नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य कास्तकार बांधव आहे, खास करून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव, तर त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, जी ब्रेकिंग न्यूज आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट मध्य प्रदेशमधून. मग मध्य प्रदेशमधून आलेली सोयाबीन बाबतीत ब्रेकिंग न्यूज काय आहे व याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, हेच आपल्या सर्वांना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचे की मध्य प्रदेशमुळे नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहेत सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की मध्य प्रदेशमध्ये असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड बदल या ठिकाणी होताना दिसणार आहे. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं पाहावयास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता मध्य प्रदेशमुळे नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. पण मध्य प्रदेशमुळे नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव का बदलणार? नोव्हेंबर महिन्यात असं काय घडणार की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी भयंकर बदल होणार? आणि हा जो बदल होणार आहे तर या बदलामुळे आपल्या सर्वांना नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा वाढताना दिसणार की मग घटताना दिसणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की मध्य प्रदेशमध्ये काय घडणार आहे हे प्रथम समजून जर घेतलं तर आपल्या पुढचा असणारा अडसर जो की प्रश्नाच्या रूपानं उभा आहे तो दूर होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, मध्य प्रदेश सरकारने यंदाच्या वर्षी भावांतर योजना ही या ठिकाणी लागू केली आहे, ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी भावातील फरक मिळणार आहे. मग हे कसं आहे तुम्हाला समजावून सांगतो. समजा एखादा मध्य प्रदेशमधील शेतकरी आहे की ज्यानं त्याचं सोयाबीन हे चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल या दराने विकला असेल. समजा त्याचं सोयाबीन हे वीस क्विंटल भरलं आणि त्यानं रजिस्ट्रेशन केलं असेल तर सरकारी भाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस मायनस चार हजार तीनशे म्हणजे एक हजार अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटलचा जो भावातील फरक आहे, भावातील अंतर आहे, ते थेट त्याच्या खात्यावरती सरकार ट्रान्सफर करणार. मग याला आठ पंधरा दिवस लागू शकतात. हा असणारा मुद्दा वेगळा. याच्यानुसार हा जर विचार केला, समजा भावातील हे जे अंतर आहे तर वीस क्विंटलला एक हजार अठ्ठावीस प्रति क्विंटलचा जर आपण या ठिकाणी गॅप पकडला तर रक्कम वीस हजार पाचशे साठ रुपये बनते. हे वीस हजार पाचशे साठ रुपयाचे जे फरक आहे किंवा अंतर आहे ते त्या ठिकाणी मध्य प्रदेश सरकार त्या कास्तकार बांधवाला देऊन टाकणार. याच्यामुळे होणार काय की तिथल्या कास्तकार बांधवाला काहीच करायची गरज नाही. मध्य प्रदेशमधील शेतकरी यामुळे नोव्हेंबर महिन्यात प्रचंड प्रमाणात सोयाबीनची विक्री करताना दिसणार आहे. याच्यामुळे सोयाबीनची आवक ही आपल्याला वाढताना दिसणार आहे आणि याच्यामुळे कुठेतरी नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान राहणार आहे. साडेचार हजाराच्या वर सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला नोव्हेंबर महिन्यात अजिबात जाताना दिसणार नाही. तर यामुळं आपल्याला जर सोयाबीन विक्री करायची असेल तर आपण देखील रजिस्ट्रेशन करा, हमीभावावर सोयाबीन विक्री करा, कारण पाच हजाराच्या भावाचा जरी विचार केला तरी हा भाव काय आपल्याला लवकर मिळण्याची शक्यता दिसत नाही. तर मध्य प्रदेशमुळे या कारणास्तव आपल्याला नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात बदल दिसू शकतो. या बदलाला गृहीत धरून सोयाबीन विक्रीचं जर या ठिकाणी आपण मांडणी केली तर आपला फायदा होऊ शकतो. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत उदय करतो. खूप खूप आभार.